तर नमस्कार, राम राम, कसं काय मंडळी? मी रोहित स्वागत करत आहे आपल्या आवडत्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे Susaat. आता मी चाललो आहे नाश्त्यासाठी जागा बघण्यासाठी, म्हणजे जागा बघून ठेवली आहे पायरा. फक्त आता जरा बघायचं आहे की माणसं येतील की नाही तिथे. किडा का आला ते तुम्हाला सांगतो, चला.
मी महिन्या अगोदर समोसा करण्याचा प्रयत्न केला होता, तर तेव्हा तो भारी झाला होता. मग अजून 2-3 वेळा त्यात मसाले बदल करून परत केलो तर एक नंबर समोसा झाला. पण ते मला माझ्यापुरते न ठेवता लोकांपर्यंत पोहोचवायचा होता. 15 ते 20 बेकरी नाश्ता सेंटरमध्ये विचारलो तर कोणीच ठेवायला तयार नाही. मग म्हटलं आपणच विकू. ह्या दोघांना पण सांगितलं होतं ठेवा म्हणून, एक नंबर चवीच आहे, लगेच घेऊन टाकतात माणसं.
तर सगळं थोडं तर आहे
आता ह्यांच्या पुढंच टेबल लावून विकतो. मेन रोडवर कोणी जागा द्यायला तयार नाही. सगळेजण 9 वाजता उघडतात दुकान, तरी नाही.
1999, 1999 जुना आहे. चला हनुमानचा आशीर्वाद घेऊ. रामचंद्र के काज सवारे लाए सजीवन लखन जियाए रघुवर हरीश उर लाए. रघुपति कीन्ही बहुत बड़ाई तुम मम प्रिय भरत सम भाई.
2 days later.
तर विषय असा झाला आहे की आज तारीख आहे 1. मी आज सुरू करणार तो नाश्ता सेंटर, पण कालच एकाने 50 समोसेची ऑर्डर दिला. त्यामुळे आता नाश्ता सेंटर सुरू करण्याची काही गरज नाही, कारण आपला समोसा पोहोचत आहे लोकांपर्यंत. हाच आपला उद्देश होता की आपला समोसा लोकांपर्यंत पोहोचला पाहिजे. आता तो पोहोचत आहे, त्यामुळे आता नाश्ता सेंटर जरा बाजूला ठेवून समोसा करण्याच्या तयारी लागतो. गाडी केलं पाहिजे आता. मिशी तोंडात चालल्या. सगळे बटाटे घालून टाक कुकरमध्ये.
पनीर तयार आहे, घरगुती घरात केलेले पनीर नाही ते. गॅस पेटवत असते ना पहिला. अरे चटणी. कसं झालं माहिती आहे काय, आपल्याला सकाळी सुरू करायचं होतं नाश्ता सेंटर, पण काल कसं झालं, अचानक जो 4-5 वेळा विचारल्यावर नाही म्हटला लोक, तो आज ऑर्डर दिला आहे 50 समोस्याची.
होय, बरं आहे ते मग बघ.
मग तोच पाठीमागं लागला आहे की आता मी ठेवतो, तो आणून दे, आपण एक पोस्टर करून लावूया, हे करून या, असं झाले.
हां. म्हणून समजा एवढं दिवस मग आता दाढी वेळ तरी त्याच्यात काढ, वय घालायचं आहे.
मीठ घातले, मारायचं आहे काय म्हणलं, आता काय लागत नाही.
त्यात किती त्यात अंदाज बघ.
बघ.
जोरात जरा.